दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्हा मध्यवर्ती कारागृह पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आलंय. यामागचं कारणही तितकंच भयानक आहे. कारागृहातील सराईत गुन्हेगारांचे फोटो आणि अंमली पदार्थांचे सेवन करतानाचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. या व्हिडिओंनी प्रशासनासह नागरिकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. कडेकोट सुरक्षा असलेल्या जेलमध्ये मोबाईल आणि अंमली पदार्थ गेलेच कसे, हा मोठा प्रश्न निर्माण झालाय. कारागृह अधीक्षकांनी याबाबत चौकशीचे आदेश दिले. मात्र याआधी अनेक वेळा अशाच प्रकारचे प्रकरण समोर आले. शेकडो मोबाईल जप्त झाले, गुन्हे दाखल झाले, तरी परिस्थिती बदलत नाहीये. Nashik सेंट्रल जेलमध्ये महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील कुख्यात गुन्हेगार ठेवलेले आहेत. मुंबई आणि पुण्यातील अनेक टोळ्यांचे सदस्य येथे कैद असून त्यांच्या प्रभावामुळे जेलचं रूपच बदलल्याचं चित्र समोर आलंय. या गुन्हेगारांना मिळणाऱ्या VIP ट्रीटमेंटची चर्चा सर्वत्र आहे. विशेष जेवण, आरोग्याच्या नावाखाली रुग्णालयात मुक्काम, मोबाईल, अंमली पदार्थ आणि चैनीच्या वस्तूंची रेलचेल, या सगळ्या मागे आर्थिक व्यवहार आणि प्रशासनातील काहींच्या संगनमताचा संशय गडद झालाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्री गिरीश महाजन Nashik दौऱ्यावर असतानाच हे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाले. म्हणजेच कारागृहातील सुरक्षा व्यवस्थेवर मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. गिरीश महाजन यांनी यावर प्रतिक्रिया देताना म्हटलंय, हा प्रकार अत्यंत गंभीर आहे. मोबाईल आणि अंमली पदार्थ जेलमध्ये गेलेच कसे याची सखोल चौकशी केली जाईल आणि दोषींवर कडक कारवाई होईल. आता संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष या तपासाकडे लागले आहे. कारागृहाची सुरक्षा व्यवस्था खरंच इतकी भेद्य आहे का, की काही जणांच्या संगनमतामुळे गुन्हेगार जेलमधूनही आपला दहशतीचा खेळ सुरू ठेवत आहेत? करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.